हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये आरोग्यवर्धक असा मोरावळा बनवणार आहोत. हा मोरावळा आपण साखरेपासून बनवणार आहोत, पण याच्या आधी आपण गुळापासून मोरावळा बनवला होता. त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक शेअर करते. तुम्ही बघू शकताय किती छान मोरावळा झाला आहे, अगदी गुलाबजाम सारखा दिसतोय ना. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मोरावळ्यासाठी इथं अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. तर त्या आवळ्यांना आपल्याला काट्या चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पद्धतीने छिद्र पाडून घेतलं की आवळ्यामध्ये आतपर्यंत पाक घुसला जातो आणि आवळे खूप छान लागतात. त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला त्यांना टोचून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व आवळ्यांना आपल्याला चमच्याच्या साहाय्याने टोचून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व आवळ्यांना मी छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला चुन्याच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत तीन ते चार तासासाठी. तर हे मी चुन्याच्या पाण्यामध्ये ठेवले होते, तुम्ही बघू शकताय तीन ते चार तास ठेवले होते मी हे. आता हे दोन ते तीन पाण्याने आवळे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन कप साखर घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी अर्धा किलो आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि ह्या साखरेमध्ये साखर बुडल इतपतच आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाहीये, कारण ज्यावेळी आपण आवळे टाकतो त्यावेळी आवळ्यांचंही पाणी सुटलं जातं आणि आवळे शिजायला खूप वेळ लागू शकतो. तर ह्याचा आपल्याला एक पाक बनवून घ्यायचा आहे. आता ही साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. थोडंसं मी अजून पाणी ओतते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा वेलची कुटून घालायचे आहेत. वेलची टाकल्यामुळे मोरावळा अजून खूप छान लागतो. तर वेलची कुटली गेली आहे, आता ही मी काढून घेते. आता इकडं साखरेचाही पाक व्यवस्थित बनला गेला आहे. आता ह्या आवळ्यांमध्ये जी आपण वेलची कुटून घेतली होती ती टाकायची आहे.
आणि हा पाक आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. पाक शि-, चांगला शिजला गेला की त्याच्यामध्ये जे आवळे आपण धुवून घेतले होते ते टाकायचे आहेत. चुन्याच्या पाण्यामध्ये रात्रभर जर आवळे भिजवले किंवा चार पाच तास भिजवले तर मोर आवळा वर्षभर खराब होत नाही, तो जास्त दिवस टिकला जातो आणि त्यातला थोडासा जो तुरटपणा असतो तोही निघून जातो. त्यामुळे चुन्याच्या पाण्यामध्ये तुम्ही आवळे भिजत घालू शकता. आता हा आवळा शिजवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, कारण पाक पूर्णपणे घट्ट झाल्याशिवाय आणि आवळ्याचा कलर चेंज झाल्याशिवाय आपण हे बंद करणार नाहीये. आता टोटल इथं पंचवीस मिनिटं मला हा आवळा शिजण्यासाठी लागले. तुम्ही बघू शकताय आवळ्याचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे आणि पाक पण घट्ट झाला आहे. तर आता गॅस बंद करत आहे. तर मोर आवळा बनून तयार झालेला आहे. तर हेल्दी अशी ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.